पाठक साहेब, मी तुम्हाला ऍसिडिटीसाठी औषध तर देतोच आहे, पण या औषधांसोबत या तीन सिंपल टिप्स सांगणार आहे. तुमची ऍसिडिटी आपल्याला मुळापासून आणि कायमची घालवायची आहे. पहिली गोष्ट, रिकाम्या पोटी चहा घ्यायचा नाही. त्याचं कारण असं आहे, रिकाम्या पोटी प्रत्येकाच्या पोटामध्ये एच सी एल म्हणजे हायड्रोक्लोरिक नावाचं ऍसिड तयार होत असतं आणि ते ऍसिड पचनासाठी गरजेचं असतं. पण जर हे हायड्रोक्लोरिक ऍसिड असताना रिकाम्या पोटी जर तुम्ही चहा घेतला तर याचं ऍसिडचं सिक्रेशन खूप जास्त प्रमाणात वाढतं, म्हणून रिकाम्या पोटी चहा घेणं टाळायचं आणि चहा घ्यायचाच असेल तर ब्रेकफास्ट म्हणजे न्याहारी करूनच घ्यायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला वेळेवर जेवावं लागेल. जर तुम्ही वेळात जेवला नाही तर जे ऍसिडचं प्रमाण आहे ते जास्त प्रमाणात तयार होतं, म्हणून वेळेवर जर जेवला तर ते तयार झालेलं ऍसिड डायल्यूट करायला मदत केली जाते. तिसरी अति महत्त्वाची टीप अशी आहे की जेवणामध्ये अति तिखटाचं सेवन टाळायचं आहे आणि त्यासोबतच जंक फूड, बेकरी आयटम्स, पोहे, चिवडा, लोणचं, उपमा या गोष्टी तुम्ही टाळल्यात आणि फक्त भाजी पोळी, भाजी भाकर जर खाल्ली तर तुमच्या आयुष्यातली ऍसिडिटी ही मी कायमची बरी करू शकतो. तर Sanjivani Homeopathy च्या या औषधांसोबत तुम्ही या ऍसिडिटीच्या टिप्स पाळा आणि तुमची ऍसिडिटी कायमची घालवा.